हे आपल्या चौथ्या मोडून उठताय बरं, म्हणजे तुम्ही बघू शकता पहिली फिल्डिंगला सुरुवातीला आपण टाकतोय जे की पाला दिसतोय ना तुम्हाला, हे पाला वाढलेला आहे, याच्यासाठी पण सेपरेट. हे जे खालचे जे पान आहे ना हे पिवळे झाले, कारण की या झाडाने ना, कारण की एवढं ताबडतोब रिझल्ट भेटला माहिती आहे का, मोड उठला आणि त्यांनी सगळा पाला खाल्ला.
जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपला सुयश हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार तुतीचा पाला पाला कोण वाढलेला आहे, याचं पूर्णपणे एक्सप्लेनेशन समोर झालं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हे आपल्या चौथ्या मोडून उठताय बरं, म्हणजे तुम्ही बघू शकता हे ज्या आळ्या आहे ना ह्या अशा पूर्णपणे वरती मुंडकं करताय नाही का, आणि तोंड त्यांचं जे आहे ना बघू शकता तुम्ही, म्हणजे अशा ना ह्या पूर्णपणे जे आहे ना चौथा मोडून उठताय ना. आता आपल्याला चौथा मोड नंतर ना पाला टाकायचा आहे. आता तुम्ही बघू शकता म्हणजे त्यांची संख्या वगैरे कशी येतं. आणखी पण ना ते तुम्हाला असं म्हणजे असं मळकटल्यावाने दिसत असेल नाही का. काल मी एक आपल्या यूट्यूब आपलं याला व्हिडिओ टाकला होता इंस्टाग्रामला, त्यामध्ये म्हटलं होतं की ना प्रत्येक आळ्या अशा कातीन सोडत असता बरं, म्हणजे प्रत्येक आळ्या ना साप कशी कातीन सोडतो तसे या सगळ्या कातीन सोडत असतात. कातीन सोडल्यानंतर त्या आणखी पांढऱ्या शुभ्र होत्या, जेणेकरून त्यांचा जो कोस आहे ना तो पांढरा बनतो. पण ह्यानंतरही तुम्हाला सांगतो आणखी बरं ना त्या मळकट दिसत असेल, पण विषय कसा माहिती आहे का, आता तुम्हाला आजचं नाही पण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नाही तर 2 दिवसाचं ॲड करून एकच व्हिडिओ बनवल, त्यामध्ये तुम्ही बघू शकता ह्या किती पांढऱ्या होणार आहे, कारण की फेडिंग आपण यांना आणखी एकही टाकलेलं नाही आहे. फेडिंग टाकल्यानंतर मग तुम्ही बघू शकता त्या किती पांढऱ्या होईल. तर आणखी चौथा मोड उठल्यानंतर आपली पहिली फिल्डिंग आहे. पहिली फिल्डिंगला सुरुवातीला आपण टाकतोय जे की विटकर विजेता म्हणून. आता याचं मी तुम्हाला दररोज सांगा ना, आपण एक दिवस हाड मारणार आहे. विटकर विजेता आज मारलं तर उद्या हे सप्लिमेंट मारणार येल्लो कलरचं. मी तुम्हाला सांगाल हळूहळू की नेमकं कसं असतं, काय प्रोसेस त्याला आपण काऊन टाकायचं, म्हणजे हे तर तुम्हाला सांगितलेलं आहे मी. आपण याच्यावरती हे पावडर वगैरे काऊन टाकत असतो, याच्यावरती कोणती रोगराई येत नाही, आली तरी ती ह्याची पावडर ना हे त्याला पूर्णपणे डिस्ट्रॉय करत असतात. बाकी आळ्यांचं सिच्युएशन ना आपलं असं काही प्रत्येक वेळेस ना असं काही जाणवलेलं नाही बरं. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तुम्हाला वातावरण वगैरे आणखी बाहेर जरी म्हटलं तर ढगाळच आहे, ऊन वगैरे पडलेलं नाही, मी तुम्हाला दाखवतो. आणि बघू आता आपल्याला पाला टाकायला किती उशीर होतो. तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण म्हणजे असं ढगाळ आहे, त्याच्यामुळे आपण पाला कट करून ठेवणार आहे. आपले 130 अंडे पुंज 3 रॅकमध्ये आपण याला उद्याच शिफ्ट करणार आहे, म्हणजे 4 रॅकमध्ये शिफ्ट करणार आहे, जेणेकरून याचा विषय असा होईल आपल्याला की त्यांना जो काही पाला आहे तो प्रॉपर खायला भेटेल आणि त्यांना स्पेसिफिक जागा भेटेल. पुन्हा म्हणजे हेच कारण असतं की जेणेकरून त्यांना एक प्रॉपर पाला खायला कम्फर्ट झोन भेटेल, याच्यामुळे आपण त्यांना शिफ्ट करत असतो. बाकी रोगराई जरी आली तर जास्त आळ्यावरती पसरत नाही, हे एक कारण आहे त्यांना शिफ्ट करण्याचं.
तर आता बघू हळूहळू मी तुम्हाला सांगतो कसं पूर्ण. हे आपण दररोज औषध मारायला सुरुवात करणार आहे. आपण काऊन मारतो याचं मी तुम्हाला सांगितलं होतं एक्झॅक्ट याचं कारण वगैरे काय असतं. पण जर तुम्हाला त्या आधी जर सांगायचं म्हटलं ना, हे जो पाला दिसतोय ना तुम्हाला, हे पाला वाळलेला आहे, याच्यासाठी पण सेपरेट एक अंकुश नावाचं औषध असतं. आता हे जे पाला वाळलाच नसता ना, तो पाला सडला असता ना, सडल्यामुळे ना ह्या आळ्यांना प्रॉब्लेम झाला असता. आता हे अंकुश जे आहे ना हे सेपरेट रेशीमचंच आहे, म्हणजे त्यांना आळ्याला काही प्रॉब्लेम होत नाही. जरी आपण मारून दिलं ना तर फक्त जो हिरवा पाला आहे ना हेच पूर्णपणे मरून जातो. म्हणजे तुम्ही बघू शकता चुन्याना अंकुश नावाचं एक हे पूर्णपणे ना मरून जातो, मग त्यांना नव्याने पाला खायला भेटतो. बघू शकता तुम्ही. म्हणजे हे असे थोडे थोडे जे रेशीमचे सेपरेट औषधं वगैरे याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. याच्या व्यतिरिक्त ना दुसरं औषध वगैरे म्हणजे आळ्यांवरती मारायला जमत नसते. जे सेपरेट आहे जे आपल्याला भेटते तेच आपण ते त्याची काळजीपूर्वक सगळीकडं मारले पाहिजे, फक्त नीट आठवणीनं. आणखी जर समजा तुतीच्या प्लॉटमधलं जर सांगायचं म्हटलं, आपण ज्या सध्या प्लॉटमधला पाला कट करतो, मी तुम्हाला सांगितलं होतं की आधी आपल्या जवळपास 6 ते 7 दिवसामध्ये किती थोडा पाला लागला आणि समोर आपलं याच्यानंतर पण किती पाला लागणार हे पण तुम्हाला सांगतो. आता सध्याच्या सिच्युएशनला काय झालं माहिती आहे का, कंटिन्यू इकडं आमच्याकडनं एक 10-12 दिवस ना पाऊस चालू होता. तर त्या पावसामुळे काय आलं, आता हे जो प्लॉट बघताय ना तुम्ही, आपण ह्या प्लॉटमधला सगळा पाला कट करतोय. आता ह्या प्लॉटमधला विषय काय झाला, याच्यात अशी रुंदी भरपूर होती, अशी रुंदी भरपूर आहे. तुम्ही बघू शकता आतपर्यंत आपण तिथे जाऊ शकतो. अशी रुंदी भरपूर आहे, पण अशी जी आहे ना ही आपण जिगजॅगनं लावली होती. तर ह्यामुळं काय विषय झाला इथं, आता तुम्ही जरा आणखी बघितलं ना तुम्ही, हे बघा पाण्यामुळे आणखी पण ओलसर आहे. ह्या ओलसरमुळे काय झालं, हे जे खालचे जे पान आहे ना हे पिवळे झाले, कारण की या झाडाने ना कंटिन्यू पाणी धरून ठेवलं होतं आणि पाणी धरून ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते खालचे जे आहे ना हे पिवळे झालेले. हे कारण आहे. आता ह्या प्लॉटमधलं नाही आहे तसं, ह्या प्लॉटमधलं पूर्णपणे क्लीन पाला आहे समोरच्या इकडच्यात, पण ह्या प्लॉटमधलं थोडं थोडं जो खालचं आहे ना हे पिवळा झालेलं आहे. आणि इकडचं म्हटलं तर आपण आता पाला सध्या कट करायला लागलेलो आहे इकडचा, एवढा तर सध्या आताच कट झालेला आहे, म्हणजे पहिलीच फिल्डिंग आहे. <laughs> ह्यो पाला किती संपल्यानंतर आपल्याला काही फिल्डिंग समजा इकडचा नाही तर समोरचा पाला टाकावा लागेल, पण ह्यामुळे इथला ना थोडा थोडा असा प्रॉब्लेम झालेला आहे.
आता प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून का आपण का पाला टाकायचा नाही का, आपण जेवढं जेवढा पिवळा आहे ना तेवढा सोडूनच द्यायला आहे. आणि असं पण ना ते पिवळा पाला ना आळ्या खात नाही, खाल्ला तर थोडाफार प्रॉब्लेम होऊ शकतो, पण ते सहसा खातच नाही. पण जेवढं होईल ना तेवढं मग आपण तेवढा हिरवा हिरवा आहे ना तेवढा कट करून सगळा शेडमध्ये आणलेला आहे, आता घेऊन आलो आहे मी. आणि हीच फिल्डिंग आता चौथा मोड उठल्यानंतर पहिली फिल्डिंग जी की आपण टाकतोय, मच्छरदानी आपण लावलेली याच्यासाठी की उजी माशीसाठी, कारण की काही काही आढळतं आहे माहिती का, काही काही दिसतंय. आता कसं लयच अवघड आहे, एक माशी लय झाली बॅच फेल होण्यासाठी.
पण जेवढा प्रयत्न आहे तेवढं आपण करतोय, असं नाही की कुठं थांबलेलो आहे म्हणून. आता सगळा पाला घेऊन आलो, सगळ्या आळ्यावरती टाकून द्यायचं आहे आणि टाकल्यानंतर म्हणजे जे नाही त्यांना ताण नाही राहणार. आता जर समजा एक्झाम्पल पिवळ्या पानाची व्यतिरिक्त पण जर दुसरा पाला गेला ना त्यांना तर जास्त काही विषय होत नाही बरं. पण जेवढे ढोरं पाला खात नाही का शेवटच्या 6-7 दिवसात, तेवढ्या ह्या आळ्या ज्या आहे ना रेशीमच्या ह्या सगळ्यात टोटल तुतीचा पाला खात असत्या. म्हणजे सोपं सोपं कशाहूनच राहिलं नाही मित्र. आता जेवढा पाला घेऊन आलो होतो तेवढा पणे आपण प्रॉपर जो की पाला सगळ्या आळ्यावरती टाकून दिलेला आहे, म्हणजे जेणेकरून आता चौथा मोड उठल्यानंतर पहिली फिडिंग आपली पडलेली, बघू त्या किती वगैरे फिडिंग खात्या. म्हणजे तुम्ही बघू शकता आपण कशा क्वांटिटीमध्ये आणि किती जास्त त्यांना पाला टाकलेला आहे. आता हे बघा, त्यांनी काही आळ्या ना पानाला पण चिटकलेला आहे, म्हणजे पाला खाण्यासाठी. आणि हे तुम्हाला मी हळूहळू याचं प्रमाण दाखवलंच. आता तुम्हाला सांगतो 11 वाजले आपल्याला पाला टाकायला पहिली फिडिंग. हा आता तुम्हाला समोर सांगतो त्यांनी किती लवकर पाला खाल्लेला आहे म्हणून. सकाळी आपण 11 वाजेच्या आत जी की पूर्णपणे फिडिंग टाकली होती. आता तुम्हाला सांगायचं म्हणलं टाईम पण बघू शकता, 2:45 वाजलेले, म्हणजे सकाळचाच ब्लॉग मी जो की कंटिन्यू करतो आहे. फिडिंग टाकल्यानंतर तुम्हाला सांगतो आळ्याचा रिझल्ट आपला किती लवकर आणि किती फास्ट त्यांची ग्रोथ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे ते किती कशा दिसत होत्या त्यांचा कलरमध्ये पण तुम्हाला सांगतो. आता हे शेडमध्ये आलो आपण आणि हे पहा, हे तुम्ही बघू शकता म्हणजे आळ्याची साईज वगैरे कशी झाली तर. आणि पाला जरी म्हटलं तर तुम्ही बघू शकता सगळा त्यांनी संपवलेला आहे. हे आपण अशा फांद्या ज्या की आत्ता जस्ट नाव टाकलेलं आहे, कारण की आपल्याला तिकडं पलीकडं जर तुम्ही बघत असाल तिकडं आळ्या शिफ्ट करायच्या आहे, पण सध्या त्या काही चढलेल्या नाही, कारण की त्यांनी सकाळचा पाला सगळा खाऊन घेतलेला आहे. त्याच्यामुळे आपण त्या आडव्या फांद्या टाकलेल्या आहे, जेणेकरून आपल्याला शिफ्ट करायला सोपं आणि इझी जाईल. तुम्ही बघू शकता म्हणजे सकाळच्यापेक्षा सकाळी किती मळालेल्या दिसत होत्या, आता तुम्ही बघू शकता किती व्हाईटमध्ये झालेल्या आहेत त्या, आणखी त्या व्हाईटमध्ये होणार आहेत. आणि त्यांची साईज तुम्हाला दाखवतो, म्हणजे आपल्याला एक 3 घंट्यात जास्त रिझल्ट भेटला लगेच चौथा मूड उठल्यानंतर, कारण की यांची पाला खायची स्पीड आता लय मोठी झालेली आहे आणि ते आता कंटिन्यू पाला खायचं म्हणजे त्या काही थांबणार नाही आता कोस तयार करेपर्यंत, नाही का. तुम्हाला साईज दाखवतो जास्त आळ्या घेऊन, म्हणजे तुम्हाला समजेल की नेमकं काय विषय आहे. तर बघू शकता तुम्ही आळ्यांची साईज. आता हे आणखी रात्री नाही तर सकाळी आणखी पांढऱ्या दिसणार, पांढऱ्या शुभ्र, इतकं त्यांची पाला खायची स्पीड वाढलेली आणि ते आणखी पाला खाणारे. एक फिडिंग झाली आपली पाचवा मोड उठल्यानंतर. म्हणजे साईज वगैरे गरजेची दाखवणं, कारण की एवढं ताबडतोब रिझल्ट भेटला माहिती आहे का. मोड उठला आणि त्यांनी सगळा पाला खाल्ला. पाला खाल्ला म्हटल्यानंतर जसं त्या पाला खात्यात ना तशी त्यांची साईज आणखी वाढते, गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही. आता शिफ्ट वगैरेचं मी तुम्हाला सांगतो, नाहीतर जसं सांगितलं असेल तर सांगणार नाही.
बघू शकता तुम्ही नाही का कसा विषय आहे तर टॉपचा. आता पाला आणून आपण ठेवणार आहे जिथं कोरडा पडला समजा अशा नाही का, म्हणजे टाईमचं जर म्हटलं तर 2:45 वाजले आणि सगळ्या कोरडा पडलेल्या आहे. म्हटलं आता नॉर्मल नॉर्मल पाला आपण याच्यावरती टाकून देणार आहे, दुपारचा टाईम आहे आणि रात्री तर फिल्डिंग तर प्रॉपर लावणारच समजा, त्यात काही विषय नाही. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका, व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दलच. चौथा मूड उठल्यानंतर दुसरी किंवा तिसरी नंतर चौथी फिडिंग राहील. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा.